नीलमनगर परिसरात झालेल्या मोतीबिंदू तपासणी शिबिरात दोनशे बारा रुग्णांची तपासणी झाली. त्यापैकी एकोणऐंशी जणांचे मोफत ऑपरेशन होणार आहे. ज्या रयतेच्या कल्याणासाठी शिवरायांनी जीवनात संघर्ष केला, त्यांच्या वेदना शिवजयंतीनिमित्त दूर करता आल्या याचेच समाधान आहे, असे प्रतिपादन संभाजी आरमारकडून करण्यात आले. यावेळी शिबिराचे उद्घाटन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष बापू डांगे, शिवाजी तात्या वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संभाजी आरमार शहर प्रमुख सागर ढगे, शहर उपप्रमुख राज जगताप, गवळी वस्ती विभाग प्रमुख पिंटू औरंगे, वाहतूक संघटना संभाजी आरमार शहर प्रमुख अविनाश विटकर, रिक्षा संघटना उपप्रमुख सचिन लंगाळे व सचिन गायकवाड, न्यू पाच्छापेठ स्वप्नील इराबत्ती, जुना घरकुल विभाग प्रमुख द्वारकेश बबलादीकर, प्रदीप मोरे, सागर दासी, राजू रच्चा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.